नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज अमित शहांचा नांदेड दौरा आहे आणि वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. काँग्रेसचे अध्यक्ष बी आर कदम हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये अमित शहाच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार आहे. असा सगळा प्रकार घडतो आहे. केंद्रीय गृहमंत्र्याच्या म्हणजे अमित शहा यांच्या नांदेड दौऱ्याआधीच जिल्ह्यातील राजकीय जी परिस्थिती आहे ते वातावरण तापलेलं आहे. नांदेडचे खासदार रविंद्र चव्हाण यांनी महापालिका आयुक्तांना हक्कभंग कारवाईसाठी पत्र देणार असल्याचा इशारा दिलेला आहे. नेमका हा प्रकार काय आहे हा आपण समजून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण न दिल्यामुळे रविंद्र चव्हाण भडकले असून त्यांनी महापालिका आयुक्तांना प्रोटोकॉलची आठवण करून दिलेली आहे. प्रोटोकॉलनुसार खासदारांना, लोकप्रतिनिधींना फोन जाणं किंवा पत्र जाणं आवश्यक असते, पण महापालिका आयुक्तांनी प्रोटोकॉलचं पालन केलेलं नाही. ते पालन केलं पाहिजे म्हणून खासदार रविंद्र चव्हाण यांनी त्यांच्यावर हक्कभंगाची कारवाई सुरू करण्याबाबतचं पत्र देणार असल्याचं माध्यमांना सांगितलेलं आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण आज 26 तारखेला म्हणजे आज होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं निमंत्रण खासदार रविंद्र चव्हाण यांना देण्यात आलेलं नाही असा आरोप त्यांनी केलेला आहे. तसं ते आमंत्रण द्यायला पाहिजे आहे. नांदेड महानगरपालिकेच्या वतीने आयोजित पुतळा अनावरण कार्यक्रमाच्या निमंत्रणावरूनचा हा वाद सध्या चांगलाच चर्चेत आलेला आहे. प्रोटोकॉल म्हणून लोकप्रतिनिधीला आमंत्रण देणं हे बंधनकारक असते. असं असताना या कार्यक्रमाचं आमंत्रण नांदेडचे खासदार रविंद्र चव्हाण यांना आलेलं नसल्याचं सांगितलं जाते आहे. मला महापालिकेच्या कुठल्याच अधिकाऱ्याचा फोन देखील आलेला नाही. महापालिकेने प्रोटोकॉल पाळायला पाहिजे असं रविंद्र चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. खासदार म्हणून मला हक्कभंगा संदर्भातील कारवाई करण्याचा अधिकार आहे. उद्या मी पत्र देणार असल्याचं रविंद्र चव्हाण यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळं नांदेडच्या राजकारणामध्ये वातावरण तापलेलं आहे. आधीच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत उद्या म्हणजे आज भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी नुकतीच बी आर कदम यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. तेव्हापासून कदम हे भाजपमध्ये जाणार अशी संपूर्ण नांदेडमध्ये चर्चा होती. आज त्यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देखील दिलेला आहे. त्यामुळं खासदार रविंद्र चव्हाण संतप्त झालेले आहेत. त्यातच महापालिका आयुक्तांनी त्यांना अमित शहा यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण न दिल्याने त्यांच्या संतापामध्ये अधिकची भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. रविंद्र चव्हाण यांनी यावेळी अशोक चव्हाण यांच्यावरही टीका केली. काँग्रेसने अशोक चव्हाण यांच्या घराण्याला मोठं करण्याचं काम तब्बल 50 वर्ष केलं, मोठमोठी पदं त्यांना दिली, तरी अशोक चव्हाण काँग्रेसमधून बाहेर पडले. निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांना याचा प्रचंड राग होता. तो जनतेने आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वसंतराव चव्हाण यांना लोकसभेत निवडून देत मतपेटीतून व्यक्त केलेला आपण सर्वांनी पाहिलेला आहे. त्यानंतर पोटनिवडणुकीत जनतेने मला निवडून दिलं, त्यामुळं काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा आमचा नेता आहे. काँग्रेसचा कार्यकर्ता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व निवडणुका जिंकून दाखवेल असा विश्वास आम्हाला आहे. BR Kadam काका यांनी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीला ते कुठं जाणार हे सांगितलेलं नाही. त्यांनी काँग्रेससाठी 40 वर्ष काम केलेलं आहे. ते सुद्धा पक्ष बदलणार आहेत हे तुमच्या माध्यमातून ऐकत आहोत. पक्ष सोडण्याचं कारण त्यांनी सांगावं असं देखील रविंद्र चव्हाणांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं नांदेडमध्ये एकीकडं अमित शहा येणार म्हणून घाई आहे, दुसरीकडं आयुक्तांनी प्रोटोकॉलचं पालन केलं नाही म्हणून नांदेडचे खासदार रविंद्र चव्हाण हे संतप्त झालेले आहेत. त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे माध्यमासमोर आणि कारवाई करण्याचा, प्रोटोकॉल तोडल्याबद्दलची कारवाई करण्याचा, हक्कभंगाच्या कारवाईचा इशारा दिलेला आहे. मित्र, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवू. या चॅनलवर नवीन आलास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.